गेल्या काही वर्षांपासून प्रयत्न होऊनही शालेय विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं कमी झालेलं नाही. हे ओझं कमी करण्यासाठी राज्य सरकारकडून सुरू असलेल्या प्रयत्नांचा अहवाल 26 ऑक्टोबरला सादर करण्याचे आदेश न्यायालयानं शालेय शिक्षण विभागाला दिले आहेत. या संदर्भात चर्चा करण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या स्वाती पाटील आज आपल्या स्टुडिओत आल्या आहेत. मॅडम नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. या बाबतीत अनेक निरीक्षणं करून मग तुम्ही न्यायालयाचा मार्ग पत्करलात. त्याच्यामध्ये तुम्ही शासकीय अधिकाऱ्यांना भेटलात, वेगवेगळ्या शाळांचं निरीक्षण केलं, प्रत्यक्ष मुलांची स्थिती बघितलीत. आजच्या तारखेला दप्तराच्या ओझ्याची अवस्था काय आहे?
खरं पाहायला गेलं तर जवळजवळ 1.5 वर्ष आज आपण याच्यावर चर्चा करतोय. म्हणजे जवळ 1 जानेवारी 2015ला मी कोर्टामध्ये PIL दाखल केली. त्याच्या काही महिने अगोदर मी सरकारबरोबर संपर्क साधला असताना जे काही 2006 पासूनचे GR मला मिळाले, म्हणजे 2006 पासून हे दप्तराचं ओझं कमीच करण्यासंदर्भात आपल्याकडं कागदोपत्री जे घोडे चालवले जातात ते चाललं होतं, परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष होत होतं आणि नाईलाजाने मग ह्यासाठी आपल्याला कोर्टात जावं लागलं. कोर्टात गेल्यानंतर आज 1.5 वर्ष चर्चा होऊनही आज परिस्थिती बघितली तर जवळजवळ सरकार आज दावा करतोय की 82% ते 86% दप्तराचं वजन कमी झालेलं आहे, पण आज परिस्थिती अशी आहे की 82 ते 85% दप्तराचं वजन अजून तसंच आहे. म्हणजे अजूनही कोणत्याही प्रकारे नाही शाळांनी याच्याला गंभीरतेने घेतलेलं आहे किंवा शासनाने ह्याच्याकडे गंभीरतेने बघितलेलं आहे. म्हणजे 75% मुलांचं आज शासनाने कोर्टासमोर कबूल केलेलं आहे की 75% मुलांना पाठीचे आणि मानेचे आजार हे उद्भवलेले आहेत, होणार आहेत नाही, आज उद्भवलेले आहेत, त्यांना त्रास होतोय. असं असूनही आज 1.5 वर्ष झालं सरकार या बाबतीत गंभीर नाहीये.
बर, शाळांमध्ये तुम्ही गेलात, तिथल्या मुलांचा सर्व्हे केलात, शिक्षकांना भेटलात, पालकांना भेटलात. शाळांमध्ये कसा मॅडम प्रतिसाद मिळाला तुम्हाला?
शाळांमध्ये काही अगदी बोटावर मोजण्या इतक्या शाळांनी ह्याच्या पुढे वाटचाल चालू केलेली आहे, परंतु प्रत्यक्ष शाळांनी काय करावं नक्की ह्याच्यामध्ये काय 10% पेक्षा वजन जास्त नसलं पाहिजे, म्हणजे नक्की आम्ही काय करायचं ह्याच्यासाठी जो सरकारने 44 सूचनांचा अहवाल जो सादर केला होता तो शाळांपर्यंत पोचायला पाहिजे आणि तो अहवाल पोचलेला नाहीये. सरकारने काय केलेलं आहे, ठराविक वेबसाईटवर जा तुम्ही, तो GR बघा आणि GR बघितल्यानंतर तुम्ही त्यावर अंमलबजावणी चालू करा. पण नक्की काय करायचं, एकीकडे त्यांनी म्हटलेलं आहे की 2006च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे, त्याच्यामध्ये 100 पाहिजेच वह्या वापरा, 200 पाणी वापरू नका. परंतु परिस्थिती अशी आहे की गेल्या वर्षीचं जे 6वीचा जो अभ्यासक्रम होता त्याचं छोटं टेक्स्टबुक होतं आणि आता आपण यंदा जे अभ्यासक्रम बदलल्यानंतर बघायला गेलं तर पुस्तकाची साईज ही मोठी झालेली आहे, त्यांचे पानांची संख्या वाढलेली आहे. म्हणजे एकीकडे आपण वह्यांची संख्या कमी करतोय आणि पानांची संख्या वाढवतोय, मग ह्याच्याने दप्तराचं वजन कसं कमी होणार? ह्याला शाळा जबाबदार नाही तर कुठेतरी ह्याला सरकार पण जबाबदार आहे.
प्रत्यक्षात सरकारने ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करायला पाहिजे, एक उच्च कमिटी नेमायला पाहिजे ज्याच्यामध्ये मुख्याध्यापक शाळांची नक्की अडचण काय आहे की अजूनपर्यंत काय हे होत नाहीये. आज तसं बघायला गेलं तर दप्तराची जर तपासणी जी आहे हे कोर्ट आज एक वर्षापासून ऑर्डर करते की तुम्ही दप्तरांची तपासणी करा. त्याच्यामध्ये आजचा अहवाल असा आहे, आज ठाणे जिल्ह्याचा मला अहवाल मिळाला, त्याच्यामध्ये आजच्या अहवालामध्ये असं आहे की 119 शाळांपैकी एका तालुक्यातलं 14 शाळांची तपासणी झालेली आहे. म्हणजे 1.5 वर्षामध्ये 14 शाळांची तपासणी केलेली आहे, त्याच्यामध्ये 46 विद्यार्थ्यांचं दप्तराचं वजन चेक करून घेतलेलं आहे. म्हणजे हास्यास्पद ही गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये दावा असा आहे की 82% मुलांचं दप्तराचं वजन केलं. जिथे तुम्ही 10% सुद्धा शाळांची तपासणी केलेली नाही आहे तिथे तुम्ही असं म्हणू शकत नाही की 82% शाळांचं दप्तराचं वजन कमी केलेलं आहे. हा विषय खूप गंभीर आहे. सरकारने त्याला गंभीर म्हणून म्हटलेलं आहे, पण प्रत्यक्षात वाटचाल नाही अजून झालेली आहे.
2006चा तुम्ही संदर्भ मुलाखतीच्या सुरुवातीपासून देताय की सरकारने आदेश काढला, तुम्ही ह्या वेबसाईटवर जा किंवा त्या बाबतीत शाळांना निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य दिलं, मग अंमलबजावणीमध्ये अडथळा कुठे येतोय असं आपल्याला वाटतं?
अंमलबजावणीमध्ये अडथळा म्हणजे जितकं गांभीर्याने सरकारने घ्यायला पाहिजे, जितक्या गांभीर्याने शाळांनी घ्यायला पाहिजे. आज शाळांना सुद्धा वाटायला पाहिजे की आपल्या जी शाळेमध्ये मुलं येतात ह्यांचं दप्तराचं वजन कमी झालं पाहिजे. हे ज्यावेळी प्रत्यक्षात शाळांना वाटेल तेव्हा कुठेतरी ह्याची सक्रिय रीतीने वाटचाल चालू होईल. आज शाळांनी गांभीर्यतेने म्हणजे 2006चा शासन निर्णय असा आहे की चित्रकलेच्या ज्या वह्या आहेत, शाशीच्या ज्या वह्या आहेत हे शाळेतच ठेवायला, पण किती शाळा असं करतात? नाही करत. पाण्याची, स्वच्छ पाण्याची व्यवस्था शाळेमध्ये करावी. आज किती शाळा करतात? नाही. वॉटर बॅग आमच्या मुलांना न्यायलाच लागते. आज 200 पाणी वाही बंद करा, 100 पाणी करा, जेमतेम यंदा कुठेतरी त्याची थोडीफार वाटचाल चालू झालेली आहे. हे जे विषय आहेत त्याच्यानंतर समाजशास्त्र, भूगोल ह्यासाठी कॉमन वही करायची, गणित भूमितीसाठी ह्याच्यासाठी एकच वही करायची, हे 2006च्या शासन निर्णयामध्ये आहे. त्याची शाळांनी अंमलबजावणी करायला पाहिजे, परंतु ती करत नाहीयेत, ती होत नाहीयेत.
याच्यामध्ये मॅडम मला दोन मुद्दे असे दिसले की काही निर्णय जे आहेत ते मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या हातात आहेत आणि काही निर्णय असे आहेत की जे व्यवस्थापनाच्या हातात आहेत.
बरोबर,
त्या दोघांकडून म्हणावी तशी पावलं उचलली गेली नाहीत असा आपला आक्षेप आहे.
नक्कीच. कारण खरं पाहायला गेलं तर शाळेकडून होत नाही, परंतु व्यवस्थापनाने काय केलेलं आहे, शासनाने आज कोणती भूमिका केलेली आहे ते ह्याच्यामध्ये प्रत्यक्षात जो शासन निर्णय आहे किंवा जे अहवाल आहेत त्याच्यामध्ये शाळांनी आणि पालकांना सूचना दिलेल्या आहेत त्यांनी. प्रत्यक्षात सरकार ह्याच्यामध्ये काय करणार आहे? मग तुम्ही फक्त दप्तरच चेक करत बसणार आहे का सरकार? तर त्यांनी प्रत्यक्षात लॉकर सिस्टीम आहेत, काही शाळांना जागेचा अभाव आहे, मग त्यांनी जे म्हटलेलं आहे की बेंचेसमध्ये लॉकर ओपन करा, त्यासाठी काहीतरी मार्गदर्शन करायला पाहिजे, एखादा निधी त्यासाठी शाळांना द्यायला पाहिजे, त्यांची काय अडचण आहे मुख्याध्यापकांशी चर्चा करायला पाहिजे, त्यासाठी मुख्याध्यापकांना बोलवण्यात हा जो शासन निर्णय आहे हा अंमलबजावण्यासाठी शाळांना काय अडचणी येतात हे प्रत्यक्षात विचारायला पाहिजे, तर ह्याची कुठेतरी सक्रियरित्या वाटचाल होईल.
म्हणजे शासन हा चेंडू शाळेच्या कोर्टात ढकलतंय आणि शाळा पुन्हा तो चेंडू शासनाच्या कोर्टात ढकलतंय आणि याच्यामध्ये मुलांची फरफट होते.
बरोबर, मुलांची फरफट होते. आजपर्यंत आज आपण इथे अतिशय गंभीर विषय आहे की कित्येक मुलांना आज मानेचे जे नस आहे हे दबण्याचे प्रकार होतात. काही मुलांच्या हाताला मुंग्या येतात. आज लहान मुलं आपण बघितलं साधा ताप आला तरी सांगत नाहीयेत, परंतु खूप साऱ्या अशा मुलांना आहे की ज्यांना हाताला मुंग्या येण्याचे प्रकार आहेत. तर ही अतिशय गंभीर बाब आहे. म्हणजे आमची मुलं 10वी 12वी झाल्यानंतर त्यांना जे आज आपल्याला 30 वर्षानंतर आजार चालू होतात, गुडघेदुखी, पाठदुखी, ते कदाचित आपल्या तारुण्यामध्ये तर हे आजार येणार नाहीत. ही सर्वात गांभीर्यतेची गोष्ट आहे आणि सरकारने गांभीर्यतेने घेतली पाहिजे.
आणि एक महत्वाचा मुद्दा मगाशी तुम्ही जो सांगितलात आपल्या या प्रश्नांच्या बाहेरचा, की मुलांना सोडायला जाणाऱ्या ज्या बायका आहेत त्यांनाही ह्याचा त्रास
हो, माझ्याकडे दोन अशा केसेस आहेत की दोन महिला आहेत, म्हणजे त्यांचं असं झालं की पहिल्यांदा हाताला मुंग्या यायच्या, नंतर तो हात बधीर व्हायला लागला. तर डॉक्टरांकडे गेल्यानंतर असं निदर्शनास आलं की दोन मुलं होती आणि दोन्ही मुलांनी ती सोडायला जायचं आणि एकाच खांद्यावर दोन दप्तरं घेतली जायची आणि त्याच्यामुळे लक्षात आलं नाही की एवढं वजन हाताळता हाताळता तो हात बधीर व्हायला लागला. म्हणजे आज पालकांना सुद्धा ह्याचा त्रास व्हायला लागलेला आहे आणि जास्त करून ह्याच्यामध्ये महिलांना त्रास होतो.
आपल्याकडे स्वाती मॅडम, शिक्षण हे आनंददायी शिक्षण असावं असं मानलं जातं, ते वेदनादायी नसावं.
बरोबर,
आणि जर ते वेदनादायी नको असेल तर दप्तराचं ओझं हे कमी व्हायला हवं. शिक्षण आनंददायी होण्याचा तो एक मार्ग आहे.
नक्कीच, नक्की.
दप्तराचं ओझं आणि या संदर्भात तुम्ही करत असलेलं काम याच्याबद्दल आज 9:30च्या बातमीत येऊन तुम्ही माहिती दिलीत. आपले मनपूर्वक आभार.
Thank you.